स्वातंत्र्य चळवळीच्या काळातील मुखपत्र संपादक द इंडियन स्पेक्टॅटर बेहरामजी मलबारी संवाद कौमुदी राजा राममोहन रॉय तुमकी साप्ताहिक भाऊ महाजन तर पण साप्ताहिक बाळशास्त्री जांभेकर पंजाबी वंदे मातरम लाला लजपत राय वंदे मातरम अरविंद घोष बॉम्बे क्रॉनिकल फिरोज शहा मेहता केसरी मराठी मराठा इंग्रजी लोकमान्य टिळक दास्त गोफ्तार द पेट्रियट दादाभाई नौरूजी वाईस ऑफ इंडिया दादाभाई नौरोजी न्यू इंडिया बिपिन चंद्रपाल द इंडियन सोशलॉजिस्ट श्यामजी कृष्ण वर्मा कॉमनवेल्थ न्यू इंडिया एनी बेजंट नवजीवन एकोणीसशे महात्मा गांधी महाराष्ट्र धर्म आचार्य विनोबा भावे इंदू प्रकाश न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे द पीपल लाला लजपत राय गदर एकोणीसशे अकरा लाला हरदयाळ मीरतूल अखबार राजा राममोहन रॉय मोकनायक समता डॉ बाबासाहेब आंबेडकर जनता प्रबुद्ध भारत डॉ बाबासाहेब आंबेडकर प्रभाकर साप्ताहिक भाऊ महाजन हरिजन यंग इंडिया महात्मा गांधी पण हिलाल मौलाना आझाद तत्वबोधिनी पत्रिका रवींद्रनाथ टागोर युगांतर एकोणीसशे सहा भूपेंद्रनाथ दत्त बारेंद्र कुमार घोष हितवाद मासिक गोपाळ कृष्ण गोखले इंडियन ओपिनियन महात्मा गांधी दिग्दर्शन मासिक बाळशास्त्री जांभेकर